नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, तूर बाजारभावासंबंधी महत्त्वाची अशी अपडेट आहे. राज्यातील बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांची तूर बाजारभावामध्ये काल दरवाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो राहुरी वांबोरी या ठिकाणी एक्कावन्न क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती काल. कमीत कमी दर होते सहा हजार सातशे वीस रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, चौदाशे पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे वीस रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार एकशे सत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, आवक आलेली होती शहात्तर क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो लातूर, आवक आलेली होती सातशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सातशे एक रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सात हजार दोनशे पासष्ट रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो अकोला तूर लाल, आवक आलेली होती दोनशे सत्तर क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पाच रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार पाच रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली होती एकोणऐंशी क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चौपन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सात हजार दोनशे दहा रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे चिखली तूर लाल, आवक आलेली होती पंधरा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर, आवक आलेली होती दीडशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट जिल्हा वर्धा, आवक आलेली होती या ठिकाणी सातशे सत्तावन्न क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अंजनगाव सुर्जी, आवक आलेली होती आवक आलेली होती या ठिकाणी मित्रांनो एकशे अठ्ठावन्न क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर, अकराशे तीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती एकशे छेचाळीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे चौदा रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार सहाशे चाळीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, तूर पांढरी. आवक आलेली होती मित्रांनो एकशे अठ्ठावन्न क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे माजलगाव, पंधरा क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे तीस रुपये. त्यानंतर सेलू तूर पांढरी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये. या ठिकाणी मित्रांनो तूर बाजारभावामध्ये काल स्थिरता बघायला मिळालेली असून त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजानी, तूर पांढरी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सुद्धा या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पांढऱ्या तुरीला काल बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर बाजार समिती आहे निलंगा, तूर लाल, आवक आलेली होती एकशे दहा क्विंटल पा लाल तुरीची, कमीत कमी दर निघाले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे सत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. आवक आलेली होती एकशे दहा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघाले आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजार भावाची अपडेट. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजार भावामध्ये काल थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून उर्वरित राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांची तूर बाजार भावामध्ये स्थिरता देखील बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.